नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. सलमान खान आणि शाहरुख खान यांच्या मृत्यूची भविष्यवाणी ज्योतिषाच्या दाव्याने सगळीकडे खळबळ उडाली आहे. पण ह्या ज्योतिषाच्या दाव्याने नेमकं ही खळबळ का उडाली आहे, भविष्यवाणी काय आहे हे सविस्तररित्या जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही CM Marathi news चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बॉलिवूडमधील सुपरस्टार सलमान खान आणि शाहरुख खान यांच्या आयुष्याबाबत एका ज्योतिषाने धक्कादायक दावा केला आहे. ज्योतिषी सुशील कुमार यांनी दोनही अभिनेत्यांच्या आयुष्याची मर्यादा सांगत त्यांच्या मृत्यूबद्दलचे भाकीत वर्तवले आहे. हा दावा समोर आल्यानंतर त्यांच्या चाहत्यांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झालेले आहे. ज्योतिषशास्त्राचे तज्ज्ञ सुशील कुमार यांनी दिलेल्या माहितीनुसार सलमान खान आणि शाहरुख खान या दोघांचेही आयुष्य 67 वर्षांचे आहे. त्यांच्या मते दोघांचाही मृत्यू एकाच वर्षी होईल. त्यांनी असं देखील म्हटलं आहे की सध्या सलमान खान कठीण काळातून जात असून भविष्यात त्यांना एक गंभीर आजार होण्याची शक्यता आहे. यामुळे त्यांना शेवटच्या काळात खूप त्रास सहन करावा लागू शकतो. दुसरीकडे शाहरुख खान यांचे सध्या सर्व काही ठीक चालले असले तरीही त्यांच्याही आयुष्यात मोठा बदल होऊ शकतो असं त्यांनी सांगितलं आहे. त्यांच्या या विधानानंतर अनेक चाहत्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. काहींनी या भविष्यवाणीला चुकीचे ठरवले असून कोणताही ज्योतिषी मृत्यूचे भाकीत करू शकत नाही असं मत देखील व्यक्त केलेलं आहे. सलमान आणि शाहरुख यांनी बॉलिवूडमध्ये अनेक वर्षे यशस्वी कारकीर्द गाजवली असून त्यांच्या सिनेमांची बॉक्स ऑफिसवर विक्रमी कमाई केलेली आहे. त्यांच्या चाहत्यांची संख्या जगभर आहे. त्यामुळे या प्रकरणाचा भविष्यवाणींना कितपत महत्त्व द्यायचे याबाबत अनेक जण तर्कवितर्क लावत आहे. ही भविष्यवाणी खरी ठरणार की नाही याबाबत निश्चितता नसली तरीही यामुळे सोशल मीडियावर चर्चेला उधाण आलेले आहे. तर हे ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्कीच कळवा. अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या CM Marathi news चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन घडामोडींसह. धन्यवाद.